माझ्याकडून एक छोटीशी चूक झाली. हा व्हिडिओ जर सुरुवात
प्लाटून क्रमांक 1, सामने से तेज चल. प्लाटून.
नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 26 जानेवारी, आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन आणि मी माझ्या शाळेत चालले. आता अजून सकाळचे 7 सुद्धा वाजलेले नाही आहेत. खूप जास्त थंडी आहे इकडे. खूप लवकरच निघाले मी, कारण मला लवकर पोहोचायचं होतं आणि शाळेची जी तयारी वगैरे चालू असते तशी बरीच तयारी कालच होते, पण आता सकाळी सुद्धा तयारी होत असते. तर ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि चला मग बघूया, खूप जास्त उशीर पण होईल पुन्हा आणि थंडी खूप जास्त आहे, त्यामुळं गाडी चालवताना पण म्हणजे असं हात थरथरतात, हात खूप जास्त थंडगार पडलेले आहेत. मी माझ्या शाळेमध्ये पोहोचले आणि थंडीने खूप जास्त गारठून गेली आहे. आता थोडा वेळ थांबते, आतमध्ये तयारी चालली आहे, तर तुम्हाला आवाज पण येत असेल गाण्यांचा. सूर्य उगवलाय आता, सूर्याची किरण दिसत असतील माझ्या चेहऱ्यावरती आणि ते तयारी चालली पाठीमागे. तर आता इथे बरेच जण आहेत. मी 2006ची पासआउट आहे, तर बरेच जण मला इथे नाही ओळखत आहेत आणि थोडेच फार जे शिक्षक राहिलेले आहेत, तर आता मी विचारून आले, तर त्यातल्या एक ज्या शिक्षिका आहेत त्या मला इंग्लिश शिकवायला होत्या, पण त्यांचा एक आठवड्यापूर्वी ॲक्सिडेंट झाला आहे, तर त्या आज येतील की नाही थोडीशी शंका आहे. पण मी एका शिक्षिका म्हणजे एक शिक्षिका आहेत त्यांना भेटले आणि त्यांना त्यांच्याबद्दल चौकशी केली, तर त्यांनी मला हे सांगितलं की सांगता येत नाहीये की त्या आज येतील, कारण काल त्यांनी जॉईन केलं एक आठवड्यानंतर ॲक्सिडेंट नंतर, आणि मग काल आल्या, पण आता आज येतील की नाही थोडीशी शंका आहे. तर बघूया आता, I hope की त्या येतील. त्या आल्यात तर मग त्यांच्याशी भेटणं होईल.
मी आता फायनली माझ्या मॅडम ज्या आहेत, पाटील मॅडम, त्यांना भेटले आणि त्यांनी मला शूटची परमिशन दिली. म्हणजे त्यांनी त्यांच्या मुख्याध्यापकांना विचारून मला शूटिंगची परमिशन दिली आणि मी वरती आले टेरेसवरून, टेरेस नाही सॉरी, पहिल्या मजल्यावरून मी तुम्हाला दाखवते माझं ग्राउंड कसं दिसतंय ते. एवढ्या वर्षांनी असं स्वतःच्या शाळेमध्ये येऊन खूप भारी वाटतंय. म्हणजे मी माझा आनंद आहे ना, मी शब्दात व्यक्तच नाही करू शकत आहे, एवढा आनंद झालाय मला. आणि मी एका आता क्लासरूममध्ये जाते, क्लासरूम पण बघते. असं स्वतःच्या शाळेत एवढ्या वर्षांनी येणं म्हणजे एक योगायोग आहे, जुळून आलाय. कारण एकदा शाळा सुटल्यानंतर कॉलेज, आपण म्हणजे प्रत्येकजण आयुष्यात एवढं पुढे जातो ना की पाठीमागे वळून बघायला फारसा वेळ नसतो. वेळ नसतो म्हणायला वेळ असतो, पण कुठेतरी माणूस स्वतःच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी गोष्टी घडत राहतात आणि त्याला येणं जमत नाही. आणि तसंच माझ्या बाबतीत सुद्धा झालं, मला येणं जमलं नाहीये आणि आज फायनली येते मी, म्हणजे फायनली आली आहे मी इथे. खूप छान वाटतंय. पण आता मला परवानगी दिली ते खूप खूप चांगली गोष्ट झाली, कारण मी त्यांना आधीच क्लिअर केलं, म्हणजे मुख्याध्यापकांना सांगितलं की मी व्हिडिओसुद्धा काढणार आहे आणि सोबतच फोटोसुद्धा काढणार आहे. तर त्यांनी मला खालून कुठूनही फोटो काढायला आणि वरून पहिल्या मजल्यावरून फोटो काढायची परमिशन दिली आहे. तर इथं मुलं दाखवते, खूप कमी आहे संख्या. माझ्या वेळी भरपूर होती, भरपूर म्हणजे खूप जास्त होती. एका क्लासरूममध्ये जवळपास कमीत कमी 65 ते 70 विद्यार्थी असायचे टोटल. आणि असे वेगवेगळ्या तुकड्या होत्या. त्याच्यानंतर एका वर्गाच्या साधारण 4 ते 5 तुकड्या, तर खूप जास्त संख्या होती. आता मला खूप कमी वाटतीये त्या मानाने. आणि आता मी तुम्हाला दाखवते माझ्या वेळी अजून एक जे स्टाफ मेंबरच होते, जे 2006 सुद्धा मध्ये सुद्धा होते आणि आता सुद्धा आहेत. तर जस्ट ते दाखवते, ते खाली उभे आहेत. एक मिनिट, ते झाडाच्या पाठीमागे आता <laughs> लपून गेलेत. तर हा बघा, हे मुलांची संख्या मला खूप कमी वाटतीये. इथे मुलींचं रांगोळी काढणं चालू आहे आणि इथे जे उभे आहेत ते स्टाफ मेंबर आहेत, जे 2006 साली सुद्धा इथेच होते कामाला आणि त्याच्या आधीपासून आहेत. आणि बरेच वर्ष मी त्यांना ओळखते आणि त्यांनी मला लगेच ओळखलं. त्यांचं आता लक्ष नाहीये, वरती नाहीये, पण त्यांच्याशी सुद्धा मगाशीच भेट झाली, बोलणं झालं.
तिथे गेटजवळ काहीतरी प्रॉब्लेम झालाय, कोणीतरी वेडीबाई गेटच्या आतमध्ये आली आहे आणि बाहेर जायला सांगतायत शिक्षक लोक, तर ती बाहेर नाही जाते. आताचा युनिफॉर्म सुद्धा चेंज झालेला आहे. माझ्या वेळेला असा युनिफॉर्म नव्हता. जर मला माझ्या वेळच्या जुन्या काही फोटोज, मला असं वाटत नाही फोटो काही असतील, बट मी बघते जर माझ्याकडे काही फोटोज असतील तर मी तुमच्यासोबत शेअर करेन आणि दाखवेन माझा युनिफॉर्म कसा होता ते. तर आता युनिफॉर्म सुद्धा बदललाय आणि बाकी RCC जे आहे ते जवळपास तो सेमच आहे युनिफॉर्म, म्हणजे खाकी पॅन्ट शर्ट असतो. आणि मी होते आणि सर्वात महत्त्वाचं ध्वज धरायला मी होते, तर मला ती गोष्ट खूप आठवली आहे. आणि त्याचे फोटोज आहेत माझ्याकडे, मला फक्त शोधावे लागतील, खूप वर्ष जुने आहेत तर ते कुठेतरी ठेवलेले आहेत.
और मजहब बदल जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था. हर जगह ये तिरंगा नशाए हिंदुस्तान की शान का है, नशाए हिंदुस्तान की शान का है. Leader report.
Platoon आगे, प्लाटून क्रमांक 1 सामने से देख चल. प्लाटून
येरवडे गावची नसून किंवा फक्त शहीद जवान सूरज यादव यांची नसून आपणा सर्वांची आहे. तुम्ही सर्व.
आता माझा कार्यक्रम झाला आणि मी माझ्या गावी आली आजी आजोबांना भेटायला.
इंगाला गेली तुझी झेंडा वंदनला.
हो, झेंडा वंदनला गेले होते.
इंगाला भारी जोडा बघत म्हणजे इथं तिकडे कापलं गावात इथं इंगाला
इकडे इकडं शाळेत, शाळेत विंगाची शाळा
वर तिकडं.
नाही ना, इकडं हॉटेल.
हा तेच म्हणते. मग तिथं पायापाशी कुठं तरी पडलं
माझे काका आणि आजोबा तर इथे शेंगा काढतायत माझ्यासाठी.
होत्या होत्या पाल्या बिल्यात वाळल वाळल तिथं.
सापडली का? दिसते का कुठे?
पायापाशी काय दिसतंय की हिरवगार म्हणावं. होत्या दोन हात होते इथले होते.
कुठे पडलीये?
एक पाच पडले त्या चारच गावचे त्या.
इथेच आहे का?
नंतर सहावी आणि सातवी.
हे माझं गाव आहे आणि आता गावामध्ये लहान मुलांचे कार्यक्रम होत आहेत. लेझिम आणि अजून काहीतरी आहे, इथे चालू आहे कार्यक्रम. तर आता मी घरी आले आणि आता 10:30 वाजलेत आणि ओके काय नाही का प्लास्टिक आहे.
तर शर्विल खूप जास्त रडत होता म्हणून स्वप्नील आहे त्यांचा फोन आलेला मला की लवकर ये. तर मी माझ्या शाळेचा कार्यक्रम बघितला, तिथे थांबले थोडा वेळ आणि अजूनही बराच वेळ कार्यक्रम होता, म्हणजे होणार होता, पण तिथे जर जास्त वेळ थांबले असते तर मला परत माझ्या गावचा कार्यक्रम पण बघता आला नसता. तर मी बऱ्यापैकी जेवढं शक्य होतं तेवढं सगळं शूट केलेलं आहे आणि खूप जास्त आनंद पण झाला. आणि मराठी मीडियमच्या म्हणजे मुलांची जी शाळा आहे, अतिशय छान डान्स खूप छान बसवलेला होता. बरेच शिक्षक पण भेटले, नवीन शिक्षक आहेत ते, गावातले जे फ्रेंड्स आहेत त्यांनी ओळख पण करून दिली की मी कोण आहे काय आहे. तर ओळखी झाल्या, भेटी झाल्या. आजचा दिवस अतिशय अतिशय छान गेला. सकाळी मी तुम्ही बघितलंच आता व्हिडिओमध्ये, मी शाळेत गेले, तिथे प्रजासत्ताक दिन कसा साजरा होतो ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलं. त्यानंतर मी गावी गेले, तिथे सुद्धा थोडासा जो कार्यक्रम आहे तो मी बघितला. आणि माझ्या लहानपणीच्या काही आठवणी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते. मला माहीत नाही, आता मी 90s किड आहे, तुम्हाला माझ्यापैकी म्हणजे माझ्या वयाचे जे कोणी असतील त्यांना हे लक्षात नक्की येईल की मी काय म्हणते. तर आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा जेव्हा असे 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी त्या दोन दिवशी, तर त्याच्या आदल्या दिवशी नेहमी शाळेला युनिफॉर्मला सुट्टी असायची. शाळेचा जो गणवेश असतो त्याला सुट्टी असायची. त्याचं कारण काय असायचं की त्या दिवशी सर्वांनी छान स्वच्छ कपड्यात यावं, कारण बऱ्याच जणांच्याकडे दोन दोन गणवेश नसायचे. तर त्याच्यासाठी ते शाळा एक सवलत द्यायची की आदल्या दिवशी तुम्ही साधे कोणतेही कपडे घालून या, म्हणजे त्या दिवशी ते स्वच्छ धुवून व्यवस्थित करून दुसऱ्या दिवशी नीटनेटके येऊ शकतील. त्यानंतर जेव्हा असे जेव्हा कार्यक्रम असायचे तेव्हा गजरे घ्यायचे बरेच जण, मोगऱ्याचे गजरे वगैरे घालायचे किंवा फुलं माळायची केसांमध्ये मुली. आणि आमचे जर लहान केस असले तर मी शक्यतो मला अजूनही आठवतं की पिवळ्या शेवंती जी असतात, पिवळी शेवंती किंवा कुठेतरी पांढरी शेवंतीची फुलं, त्याच्या छान अशा वेणी बनवायच्या आणि त्या वेण्या अशा घालायच्या, म्हणजे बेल्टला ती वेणी जोडली जायची आणि बेल्टबरोबर ती वेणी अशी बसवली जायची. तर हे सुद्धा आम्ही केलेलं आहे. आणि त्यावेळेला अशा वेण्यांची खूप क्रेज होती. आत्ता हल्ली शाळेमध्ये मी मुलींच्या केसांमध्ये कधीही वेण्या बघत नाही, म्हणजे दिसतच नाहीत कधी, गजरे वगैरे दिसत नाहीत, इव्हन फुलंसुद्धा दिसत नाहीत. पण आम्ही त्यावेळेला गुलाबाची फुलं, वेण्या किंवा गजरे, मग अबोली किंवा मोगरा त्यांचा गजरा ते सुद्धा केसांमध्ये घालायचो आणि छान छान रेडी होऊन शाळेला जायचो. तर त्या खूप छान आठवणी होत्या. आता हल्ली का नाहीत असं करत माहीत नाही, कारण आता बरेच वर्ष झाली, दिवसेंदिवस जग आता पुढे चाललंय, तर बऱ्याच गोष्टी आता हल्ली नाही केल्या जात. तर तीही एक गोष्ट आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे माझ्याकडून एक छोटीशी चूक झाली. हा व्हिडिओ जर सुरुवातीपासून जर कोणी व्यवस्थित बघितला असेल तर त्याला ती गोष्ट नक्की लक्षात आली असेल. तर मी होते नववीमध्ये, महाराष्ट्र छात्र सेनेमध्ये होते आणि MCC म्हणतात त्याला. तर मी बोलण्याच्या ओघामध्ये अनावधानाने RCC असं बोलून गेले, तर ते चुकीचं होतं. MCC Maharashtra छात्र सेनेमध्ये मी होते आणि मला त्यावेळेला बोलताना लक्षात नाही आलं की मी हे बोलले, पण एक ते एडिटिंग करताना मला अचानक लक्षात आलं की हे मी चुकीचं बोलले. तर म्हटलं चला हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते, कारण ज्यांना कोणाला व्हिडिओ व्यवस्थित बघतील आणि एखाद्याला नक्की लक्षात येईल की हे मी असं असं बोलले, तर ते नक्की कॉमेंट करू शकतील. तर त्यांच्या कोणाच्या कॉमेंट यायच्या आधीच मी माझं जे काही चुकीची गोष्ट घडलेली आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर असं असं झालेलं आहे. तर आम्ही महाराष्ट्र छात्र सेनेमध्ये होतो आणि त्यावेळेला असा पोलिसांचाच युनिफॉर्म असायचा आणि तो जो युनिफॉर्म असायचा तो घातल्यानंतर एक म्हणजे काय म्हणतात एक वेगळीच एनर्जी यायची, ऊर्जा यायची की खरोखर आपण पोलीस झालेलो आहोत असं काहीतरी फिलिंग यायचं. आणि म्हणजे मला तरी नेहमी ज्या वेळेला मी तो युनिफॉर्म घालायचे आणि पायामध्ये छान असे शूज घालायचे आणि जेव्हा संचलन असायचं, चालायचं, तो रुबाब म्हणजे ते त्या पोशाख घातल्यानंतर आपोआपच ती गोष्ट घडली जायची. एक वेगळाच ॲटिट्यूड यायचा मध्ये किंवा एक वेगळाच कॉन्फिडन्स यायचा. या सगळ्या गोष्टी होत होत्या. आणि आज मी माझ्यासारख्याच दुसऱ्या मुलींना त्या पद्धतीनं ड्रेस घालून संचलन करताना बघितलं, खूप छान वाटलं. आणि मी तर त्यात ध्वज घेऊन उभे असायचे. तुमच्यापैकी किती जणांनी असा हा अनुभव घेतलेला आहे, म्हणजे शेवंतीच्या फुलांची छानशी अशी डोक्यामध्ये की असं म्हणजे केसांमध्ये वेणी घातलेली आहे किंवा गजरे घातलेले आहेत, मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि तुमच्या शाळेमध्ये तुम्ही प्रजासत्ताक दिन कसा साजरा करायचा हे सुद्धा सांगितलं तर मला खूप ऐकायला आवडेल, कारण आठवणी असतात त्या प्रत्येकाच्या असतात, माझ्याही आहेत आणि खूप छान आहेत आठवणी. आता म्हणजे बोलताना सुद्धा माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागले, कारण ते जे दिवस असतात ना ते अतिशय म्हणजे काय म्हणतो एक गोल्डन पिरियड असतो, सोनेरी दिवस असतात. आणि 5वी ते 10वी जो हा टाईम स्पॅन आहे तो खूप जास्त असतो तुलनेने. म्हणजे जेव्हा तुम्ही 10वीनंतर पासआउट होता तेव्हा 11वी 12वी फक्त 2च वर्ष तुम्ही तुमच्या शिक्षकांच्या सहवासात राहता आणि त्याच्यानंतर डिग्री होते तेव्हा तर तुम्ही खूप जास्त म्हणजे वयाने वाढले म्हणजे मोठे असता आणि त्यावेळेला सुद्धा शिक्षकांचा खूप कमी संपर्क असतो. पण 5वी ते 10वीचा जो म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक यांचा जो संपर्क असतो तो खूप जास्त काळासाठी सहवास असतो. त्यामुळे ते बॉन्डिंग शाळेबरोबर थोडंसं जास्त असतं असं मला तरी वाटतं. कारण माझंसुद्धा मला आज म्हणजे माझ्या शाळेतले माझे पहिलीचे शिक्षकसुद्धा आजही मला भेटतात, बोलतात, त्यांच्याशी खूप छान बॉन्डिंग आहे. म्हणजे विचार तर 26 जानेवारीला जो माझ्या गावी जो कार्यक्रम झाला तो सुद्धा अतिशय छान होता आणि लहान लहान मुलांनी खूप छान गाण्यांवरती डान्स बसवलेला होता. खूप छान डान्स केला, लेझिमही खेळले ते. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.